अहमदाबाद विमान अपघात. गुरुवारी गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान कोसळले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी अहमदाबाद विमान अपघातातील बाधित स्थळाची आणि नुकसान झालेल्या इमारतीची पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. पंतप्रधान मोदींनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जखमीची प्रकृती जाणून घेतली. वाचलेल्या विश्वास कुमार यांचीही भेट घेतली. पंतप्रधान मोदी अपघाताबाबत आढावा बैठक घेत आहेत. मोदी अहमदाबाद विमानतळावर अपघाताबाबत आढावा बैठक घेत आहेत. या बैठकीत गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि गृहमंत्री हर्ष संघवी, केंद्रीय विमान वाहतूक मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदींनी अहमदाबाद विमान अपघातातील एकमेव वाचलेले रमेश कुमार यांचीही भेट घेतली. विश्वास कुमार रमेश हे बोईंग 787 ड्रीम लायनरच्या 11A सीटवर होते, ज्यामध्ये 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. ते त्यांच्या भावासोबत लंडनला जात होते. यावेळी पंतप्रधान मोदींनी त्यांच्या उपचारामध्ये कोणतीही हानी होऊ नये आणि त्यांच्यावर अधिक चांगले उपचार व्हावेत अशा सूचना दिल्या. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि कुटुंब आणि विमानातील क्रू मेंबर्ससह इतरांचे निधन अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक आहे. त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
नाशिक.